सिंह राशी ब्रह्मदेवानी निवडला आहे तुम्हाला. दुःख संपणार, सुखाची सुरुवात होणार. बघून थक्क व्हाल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशी नावातच सामर्थ्य आहे, आत्मविश्वास आहे आणि नेतृत्व गुण आहे. परंतु मागील काही वर्ष, विशेषतः साडेसाती ग्रहपीडा आणि चुकीच्या लोकांच्या संगतीमुळे सिंह राशीच्या अनेक जातकांचं आयुष्य एखादा रणभूमीप्रमाणे झालं. संघर्ष, हार आणि स्वतःचाच लोकांकडून मिळालेली फसवणूक यांनी मन विदीर्ण झालं. पण ज्याला ब्रह्मांडाची खरी परीक्षा दिली जाते त्यालाच ब्रह्मदेव नव्याने घडवतात. सिंह राशीचं हे दुःख हे केवळ शिक्षा नव्हतं, तर त्यातून एक नवीन राजाचा जन्म घडवण्याची योजना होती. आज सिंह राशीच्या जातकांसाठी ब्रह्मांडाकडून एक गूढ आणि थक्क करणारा संदेश आला आहे. तुमचं दुःख संपलं, आता तुमचं साम्राज्य सुरू होणार आहे. सिंह राशीला ब्रह्मदेवांनी निवडला आहे आणि ही निवड कोणत्याही सामान्य कारणासाठी नाही. हे आहे एक दैवी नियोजन, ज्यामध्ये तुमचं जीवन, समाजातील स्थान, तुमची ओळख आणि तुमचा कर्म सर्व काही बदलणार आहे. या लेखामध्ये आपण पाहणार आहोत की सिंह राशीची निवड ब्रह्मदेवांनी का केली, या निवडीनंतर तुमच्या आयुष्यात कोणते थक्क करणारे बदल होणार आहेत, कोणती विशेष काळजी घ्यायला हवी आणि सर्वात महत्त्वाचं, पुढचा काळ तुमच्यासाठी कसा सुवर्णकाळ ठरणार आहे. हे वाचताना तुमच्या अंगावर शहारे येतील, कारण हे ओळी केवळ भविष्यवाणी नाहीत, तर ब्रह्मदेवांनी लिहिलेलं तुमचं भवितव्य आहे. ब्रह्मदेव का निवडतात सिंह राशीला? एक, कारण सिंह राशी ही नशिबाची चाचणी पूर्ण करते. सिंह राशीने अनेक कठीण टप्प्यांतून प्रवास केला आहे. वैयक्तिक जीवनात धोके, आर्थिक चढोतार आणि संबंधांतील वेदना. पण या राशीने कुठेही हार मानली नाही आणि म्हणूनच ब्रह्मदेवांना ही रास प्रिय आहे, कारण ती निष्ठा आणि संयम राखीते. दोन, नियतीसाठी तयार. सिंह राशीचा कारक सूर्य आहे आणि सूर्य जिथे असतो तिथे अंधार टिकत नाही. ब्रह्मदेव आता सिंह राशीला असे स्थान देणार आहेत जिथे ते इतरांचे मार्गदर्शन करतील, एक लाईट हाऊस बनतील. कोणकोणते बदल घडणार आहेत सिंहराशीच्या जीवनात? एक, धनप्राप्तीचा शुभकाल सुरू होतो. अडकलेली रक्कम परत येईल, नशिबाच्या जोरावर अचानक आर्थिक संधी मिळतील. व्यापार आणि नोकरी दोन्हीत मोठी भरभराट होणार. दोन, संबंधांमध्ये सन्मान आणि प्रेम. जुने तुटलेले नाते पुन्हा जोडले जाऊ शकते. नव्या माणसांची साथ लाभेल आणि तुमचं बोलणं लोक ऐकू लागतील. तीन, आरोग्यात सुधारणा. मानसिक थकवा दूर होईल, नकारात्मकता कमी होईल आणि आत्मिक शांती लाभेल. चार, छुप्या शत्रूंचा पराभव. ज्यांनी पाठीमागे बोलले, खोडा घातला, तेच आता तुमची स्तुती करतील. ब्रह्मदेव सिंहराशीच्या पाठीशी आहेत. पाच, आध्यात्मिक जागृतीचा आरंभ. सिंह राशी आता केवळ बाह्य यशाकडेच नाही, तर अंतरात्म्याच्या शांतीकडे वाटचाल करेल. ध्यान, साधना, मंत्र यामध्ये रस वाढेल. विशेष काळजी. सिंह राशीचे जातक म्हणजे तेजस्वी, अभिमानी, स्वाभिमानी आणि नेतृत्व करणारे व्यक्तिमत्व.
पण याच तेजाचा कधीकधी अहंकार होतो आणि तिथेच संकटाची पहिली खाच तयार होते. म्हणूनच ब्रह्मदेवांनी तुम्हाला निवडलं असलं तरीही ही निवड टिकवणं तुमच्याच वागणुकीवर अवलंबून आहे. एक, अहंकार आणि गर्वापासून दूर राहा. लोक तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेतील, तुमच्या मताला महत्त्व देतील. पण लक्षात ठेवा, सिंह जेव्हा जंगलाचा राजा असतो तेव्हा तो नम्रतेनेच वावरतो. उगाचच गर्व, हुकुमशाही किंवा माझं म्हणणंच खरं असा दृष्टिकोन ठेवल्यास हे मिळालेलं यश पुन्हा गमावाल. दोन, माफ करणं शिका. ज्या लोकांनी तुमचं मन दुखावलं, ज्यांनी तुमचा विश्वास तोडला, त्यांच्याविषयी राग बाळगणं नैसर्गिक आहे. पण ब्रह्मदेवाने निवडलेल्यांनी माफ करायला शिकावं लागतं, कारण क्षमाशीलतेमध्येच खरी शक्ती असते. तीन, सल्ला ऐकायला शिका. सिंह राशीचा स्वभाव थोडा हट्टी असतो, स्वतःला योग्यच समजण्याकडे कल असतो. पण हा काळ असा आहे की योग्य सल्ल्याने तुमचं नशीब दुपटीने वाढू शकते. त्यामुळे अनुभवी माणसांचं मार्गदर्शन विनम्रतेने स्वीकारा. चार, आर्थिक बाबतीत अति आत्मविश्वास टाळा. पैसा येईल, संधी येतील, पण खर्च करताना शहाणपण बाळगा. उगाच शान, प्रतिष्ठा दाखवण्यासाठी उधळपट्टी टाळा. शिस्तबद्ध गुंतवणूक आणि संयमित जीवनशैली तुम्हाला दीर्घकाळ यशस्वी ठेवतील. सहा, रागावर नियंत्रण ठेवा. सिंहाच्या रागाने जर संतुलन गमावलं तर त्याचा फटका सर्वात आधी सिंहालाच बसतो. म्हणून प्रतिक्रिया देण्याआधी विचार करा. शांतपणे बोलूनही तुम्ही साम्राज्य चालवू शकता. सात, नकारात्मक लोकांपासून दूर राहा. काही लोक आता पुन्हा जवळ येण्याचा प्रयत्न करतील, केवळ तुमच्या वाढत्या यशामुळे. पण त्यांनी पूर्वी जे वागणं केलं होतं ते विसरू नका. विश्वास ठेवा, पण पुन्हा त्या जाळ्यात अडकू नका. थोडक्यात, सिंह राशीचा नवा अध्याय सुरू होतोय. पण हा अध्याय तुम्ही किती शहाणपणाने लिहिता यावरच यशाची लांबी आणि स्थायित्व अवलंबून आहे. ब्रह्मदेवाची कृपा तर आहेच, पण संयम, विनम्रता आणि विवेक ठेवला तर हे यश केवळ क्षणिक न राहता आयुष्यभराचं वरदान ठरेल. विशेष उपाय अत्यंत सविस्तर आणि प्रभावी. ब्रह्मदेवांनी तुम्हाला निवडलं आहे हे खरं, पण त्या दैवी कृपेचं सातत्य राखण्यासाठी आणि नशिबाला अजून बळकट करण्यासाठी काही विशिष्ट उपाय अत्यावश्यक आहेत. हे उपाय फक्त पारंपरिक कर्मकांड नसून तुमच्या आत्मशक्तीला जागवणारे आहेत. एक, सूर्यनमस्कार आणि आदित्य हृदय स्तोत्र. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. सूर्य म्हणजे तेज, यश, आत्मविश्वास आणि आरोग्य. प्रत्येक रविवारी किमान अकरा सूर्यनमस्कार घालावेत आणि आदित्य हृदय स्तोत्राचा जप करावा. या उपायाने आत्मिक शक्ती, मानसिक स्पष्टता आणि अधिकार मिळतो. दोन, दर सोमवारी ब्रह्मदेवासाठी विशेष दीप द्यावा. ब्रह्मदेवाची पूजा जरी दुर्लभ असली तरी एका पवित्र भावना आणि सात्विक कृतीने त्याचा आशीर्वाद मिळवता येतो. सोमवारी संध्याकाळी तांदळाच्या ढिगावर तांबा ठेवून त्यावर साजूक तुपाचं डीप लावा. हा उपाय सिंह राशीच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी आणि वाईट नजरेपासून संरक्षणासाठी अत्यंत फलदायी आहे. तीन, सिंह राशीचा भाग्यवर्धक मंत्र ओम सूर्याय नमः. दररोज सकाळी अकरा वेळा ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. हा मंत्र आत्मविश्वास, मान सन्मान आणि शरीरातील तेज वाढवतो. चार, सोने अथवा तांब्याचं धारण. सिंह राशीच्या लोकांनी सूर्यप्रकाशात चार्ज केले व तांब्याचं बांगडं किंवा अंगठी उजव्या हातात घालावं. हे उपाय ऊर्जा, यश आणि समृद्धी वाढवतात.
पाच. गरजूंना मदत राजाचा खरा धर्म. सिंह राशी ही राजयोगाची राशी आहे. राजा कधीच केवळ स्वतःपुरतं जगत नाही. दर गुरुवारी गरिबांना अन्नदान, पिवळ्या वस्त्रांचे दान किंवा विद्यार्थ्यांना पुस्तके द्या. हा उपाय ब्रह्मदेवाच्या विशेष कृपेचं दार उघडतो. सिंह राशीचा भाग्यवर्धक मंत्र ओम सूर्याय नमः. सहा. स्वतःच्या घरात सूर्ययंत्र स्थापनेचा शुभकाल. तुमच्या घराच्या पूर्व दिशेला एका पवित्र जागी सूर्ययंत्र किंवा सिंह राशीचं यंत्र ठेवावं. त्यासमोर रोज एक अगरबत्ती लावा आणि नम्रतेने प्रार्थना करा. ही कृती सिंहराशीच्या भाग्याचे दरवाजे उघडते आणि निगेटिव्ह एनर्जी दूर ठेवते. सात. सिंहाच्या प्रतीकाला पूजा. घरात सिंहाची मूर्ती, फोटो किंवा वास्तुशास्त्रानुसार सिंह राशीचं प्रतीक ठेवा. त्याला दर रविवारी गुलाल अर्पण करा. हे तुमच्या आत्मिक सामर्थ्याला जागं करते आणि ब्रह्मदेवाच्या दैवी संरक्षणात ठेवते. थोडक्यात, सिंह राशीचा हा टप्पा एक संधी आहे राजासारखा जीवन जगण्याची. पण राजा होण्यासाठी फक्त ताकद नाही, तर साधना, संयम, सेवा आणि संस्कार हवे असतात. वरील उपाय हे तुमच्या कर्माला दिशा देतील आणि ब्रह्मदेवाच्या कृपेने तुम्हाला केवळ यशस्वी नाही तर प्रेरणादायक व्यक्तिमत्व बनवतील. सिंह राशीच्या जीवनात एक मोठा वळण आला आहे. हे फक्त ग्रहांची स्थिती बदलल्याचं लक्षण नाही, हे आहे ब्रह्मदेवांनी स्वतः सिंह राशीची निवड केल्याचा दैवी संकेत. तुम्ही अनेक वादळं, अनेक दगडधोंडे, अनेक वेदना पचवल्या आणि तरीही न घाबरता, न थांबता पुढे चालत राहिलात. आता ब्रह्मदेव म्हणतात, हेच तुझं यश आहे. आता माझं काम सुरू. तुमच्या जीवनात जी दुःख होती ती परीक्षा होती. जे लोक पाठी फिरले ते ब्रह्मदेवाच्या योजनेचा एक भाग होते, कारण त्यांनी तुमचे खऱ्या स्वरूपात रूपांतर घडवले. आणि म्हणूनच आज तुम्ही फक्त एक सामान्य सिंह नाही, तुम्ही नियतीच्या सिंहासनावर बसणारा निवडलेला राजा आहात. तुमच्या आयुष्यात आता यश येईल, पण अहंकार नको. संधी येतील, पण विवेक हवा. माणसं येतील, पण अंतर ओळखणं गरजेचं. आणि सर्वात महत्त्वाचा, ब्रह्मदेवाची कृपा असेल, पण त्याचा आदरही हवा. तुमच्या प्रत्येक पावलामध्ये आता एक दैवी शक्ती असेल. तुम्ही जिथे हात लावाल तिथे सोनं होईल. पण लक्षात ठेवा, तुमचे सामर्थ्य तुमच्या विनम्रतेत, क्षमाशीलतेत आणि सात्विकतेत आहे. आता फक्त स्वतःसाठी नव्हे तर दुसऱ्यांचे जीवनही उजळवण्यासाठी सिंहासारखा जगा, कारण ब्रह्मदेव फक्त वीरांना निवडतात आणि आज त्यांनी तुम्हाला निवडलं आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.